नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप जबरदस्त आणि धक्कादायक अशी बातमी तुम्हा सर्वांना सांगणार आहे. मित्रांनो, ती बातमी म्हणजे Star pravah वाहिनीवरती ठरलं तर मग मालिका सुरू आहे आणि त्या मालिकेमध्ये एक व्यक्ती काम करतो ज्याचं नाव आहे चैतन्य. तर मित्रांनो, चैतन्य झालेला आहे सचिन सरांचा जावई. काय आहे संपूर्ण बातमी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही फोटोज सोशल मीडियावरती पाहायला भेटतात, त्यामध्ये सचिन आणि त्यांच्या फॅमिलीसोबत चैतन्य देखील पाहायला भेटत आहे. मित्रांनो, चैतन्य आणि श्रेया दोघेजण एकमेकांना डेट करत आहेत आणि तीन वर्षापासून ते रिलेशनमध्ये आहे. या प्रकारची बातमी आपल्याला इंटरनेटवरती वाचायला भेटलेली आहे. मित्रांनो, ही बातमी काय सांगते? मित्रांनो, बातमी असं सांगत आहे की या दोघांना आता मात्र एक चित्रपट मिळालेला आहे आणि चित्रपटामध्ये दोघेजण काम करताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यामध्ये चक्क आता मात्र चैतन्याची हिरोईन श्रेया पिळगावकर दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, लवकरच या सिनेमाचं चित्रीकरण देखील सुरुवात होणार आहे. तर या दोघांना एकत्र पाहण्यासाठी तुम्ही किती इच्छुक आहात कमेंटमध्ये नक्कीच कळवा. येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये. धन्यवाद मित्रांनो.